लाडकी बहीण योजना सुरू केली, अतिशय क्रांतिकारी योजना, लाखो बहिणींना त्याचा फायदा मिळाला. आणि एक आमदार या नात्यानं मी माझ्या घाटकोपरमध्ये जवळपास प्रत्येक घरामध्ये फॉर्म भरून घेतले.
नाही, तुम्ही काय
अध्यक्ष महोदय ऐका, ऐका अध्यक्ष महोदय,
नाही, तुम्ही पॉइंट पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन देताय का?
हो हो पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन.
ठीक आहे,
तर माझ्या मतदारसंघात भरून घेतले.
स्थगन नाहीये.
आजही काही महिला माझ्या घरी आल्या अध्यक्ष महोदय, आजही महिला काही घरी आल्या आणि त्यांचं म्हणणं एवढं आहे की सुरुवातीला दोन महिन्याचे त्यांना पैसे आले, काही महिलांना एका दिवसा एका महिन्याचे पैसे आले आणि नंतर ते पैसे यायचे बंद झाले.
होऊ दे, होऊ दे, होऊ दे.
आपण चेक केलं, त्यांचं आधार कार्ड बँकेला लिंक आहे का आहे, पण काही माहितीच मिळत नाहीये.
नाही, हे संपूया.
असं सगळ्यांच्या बाबतीत नाही आहे, काही महिलांच्या बाबतीत आहे.
आता काय घ्यायचंय?
तर माझी शासनाला विनंती आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या महिलांना, लाडक्या बहिणींना हे कळावं की ज्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येत नाहीयेत तर कुठली तरी अशी वेबसाईट असावी की ज्याच्यावर नाव टाकलं तर तिला पैसे येणार आहेत, न येणार आहेत, न येत आहेत तर काय कारण आहे, तिला तिचं कारण कळलं पाहिजे.
नंतर घ्या. पटलावर ठेवा, वितरित करू. त्यांना सांगा तसं.
कारण ती लाडकी बहीण आजही आशेवर आहे की मला दोन महिन्याचे पैसे मिळाले, पुढचे पैसे मला मिळणार की नाही मिळणार.
ठीक आहे, धन्यवाद.
त्यामुळे आपण सरकारला निर्देश द्यावेत की सरकारनं अशा स्वरूपाची वेबसाईट सुरू करावी.
माहितीबद्दल धन्यवाद.
आणि विरोधी पक्षाला बोलण्याचा काही अधिकार नाही. तुम्ही त्या लाडक्या बहिणीला खडकू दिला नाहीत, आम्ही दिलेत पैसे आम्ही, आणि ज्या बहिणींना मिळत नाहीत त्या बहिणींना सुद्धा आम्ही देऊ. आणि सन्माननीय आदित्य ठाकरे साहेब, तुम्हाला तर जराही नाही, तुम्हाला तर जराही नाही, महापालिका लुटून खाल्लीत तुम्ही.
छान, ठीक आहे. पंकजाताई चला,
महा
पंकजाताई बोला
नियम
बोला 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 बोला. पंकजाताई बोला बोला, मी ऐकतोय, मला ऐकू येतंय, बोला.
त्यांचं नाव घेतलंय म्हणतात ते. त्यांचं महाराष्ट्र विधानसभा.
आता आता विषय वाढवू नका, विषय वाढवू नका. ठीक आहे, निवेदन पटलावर ठेवण्यात आले.
त्याचं नाव कशासाठी घेतलं मला माहित नाही. सन्माननीय सदस्य जे बोलत होते ती ख- वस्तुस्थिती आहे. अनेक महिलांना वाटतं की त्यांना फसवलं गेलेलं आहे, कमी पैसे मिळतात बँकेच्या खात्यांमध्ये, त्यांची नावं कापली जातात. मी तर त्यांचं अभिनंदन करत होतो की एक वस्तुस्थिती त्यांनी हाऊस समोर आणलेली आहे. तर एवढं चिडण्याची काय गरज होती? आम्ही सगळे तर त्यांचे अभिनंदन करत होतो की महिलांची फसवणूक ही लाडकी बहीण योजनेत कशी होत आहे हे त्यांनी लोकांसमोर आणलं.
ठीक ठीक आहे, चला. लक्षवेधी क्रमांक एक. नाही नाना भाऊ नाही, आता नाही. लक्षवेधी क्रमांक एक.